नमस्कार मंडळी, काल काल परवा जो मी व्हिडिओ टाकला त्यात तुम्हा सर्वांचे कमेंट्स मी वाचले. प्रत्येकांनी मला सजेशन छान दिलं आहे. कोणी म्हणते कावीळ उतरून घे, कोणी म्हणते ब्लड टेस्ट करून घे, कोणी म्हणते की बाहेरचं असेल किंवा काय असेल, आंघोळ करताना काळं मीठ टाक. बरेच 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 कमेंट्स आलेत. सगळ्यांचे इतके छान प्रतिसाद बघून मला खूप छान वाटलं. प्रत्येकांना पर्सनली रिप्लाय नाही करायला होत आहे, मी पर्सनली रिप्लाय नक्कीच करेल. आणि आज जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे तो त्या दिवशीचा आहे ज्या दिवशी मला म्हणजे पहिल्यांदा मी आजारी पडले होते, तर तो शूट केला होता. असाच जस्ट मी माझी जर्नी शेअर करणार होते. मला नव्हतं माहिती की तो व्हिडिओ इतक्या दिवस पेंडिंग राहील आणि त्यानंतर मला आजारपण म्हणजे कंटिन्युअस राहील. तर आज तो व्हिडिओ टाकते आणि यानंतर कदाचित आपले नवीन व्हिडिओ येतील. थोडासा गॅप राहील, जवळपास मार्च महिन्यामध्ये मी व्यवस्थित नवीन व्हिडिओ शूट करेल. तर जसा तुम्ही मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला तसा तुम्ही या व्हिडिओलाही सपोर्ट कराल अशी अपेक्षा बाळगते. आता दुपारचे जवळपास दोन वाजले आहे आणि मी औषध घेऊन आता विश्रांती घेणार आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा.
परवाच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की माझी तब्येत खराब आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते. तर तोच हा दिवस होता कोल्हापूरमधला, इथेच आम्ही आलो होतो. तर हे आमचं घर आहे कोल्हापूरचं, जिथे आम्ही एक दिवसच राहिलो होतो. माझा भाऊ पण आहे माझ्यासोबत. तर हे शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवत आहे आमच्या घरातला गावाकडचा हा संसार. इथे कपाट वगैरे सगळं. तर इथे आम्ही काय राहत नाही, पण कधी आलो तर आम्हाला वापरायला होते हे घर. तर ही गिटार जी मला घेऊन जायची होती. तर काल सगळं घरातलं क्रियाक्रम वगैरे सगळं झालं आणि आम्ही आत्ता निघालो आहे पुन्हा नाशिकला जाण्यासाठी. तर धूळ वगैरे भरपूर आहे. ही काही झाडं आहे जी लॉकडाऊनमध्ये आम्ही लावली होती. तर ही सगळी जेवून आलेले तिकडनंच सचिनच्या मामांच्या इथून, पण मी काय गेले नव्हते कारण मला तापच होता खूप जास्त. तर मी ॲक्च्युली वाट बघत होते की हे आल्यानंतर जेवायचं, पण ही जेवून आले म्हटल्यानंतर मग माझा थोडासा मूड हेच झालेला. पण मग आम्ही हायवेवरती इथे बर्गर किंग आहे, तर मी म्हटलं आपण इथेच काहीतरी खाऊन घ्यावं, कारण मला औषधं पण घ्यायची होती आणि असं पण तेलकट तुपकट काही खायचं नव्हतं, पण तोंडाला चव पण नव्हती. मग सचिन म्हटलं की आपण बर्गर किंगलाच जाऊया. मग त्यांनी ऑर्डर करून आलेला. डिसेंबर महिन्याचा पेमेंट आलाच होता, तर सचिन म्हटला की तुझ्याकडनं पार्टी होऊन जाऊ दे, तर मी सर्वांना पार्टी दिली. तर इथे आम्ही सगळे गप्पा मारत बसलेलो, थोड्याफार गोष्टी होत्या घरातल्या वगैरे त्या चर्चा करत बसलेलो. आणि बस हेच वाटलं नव्हतं की हे इतकं सिव्हिअर असेल माझं दुखणं. म्हणजे मी अशी होते नॉर्मल, असं वाटत होतं की बस आता हे तीन दिवसाचे औषधं खाईल आणि सगळं नॉर्मल होऊन जाईल, पण असं काहीच झालं नाही. किनी टोल प्लाझावरती इथे पेरू विकणारे काका होते, त्यांनी पन्नास रुपयात मला हे दोन पेरूच्या नावाने एकच पेरू असं कट करून दिलेला.
पेरू खात आणि इकडच्या तिकडच्या गोष्टी करत आणि ज्या गोष्टी घरात घडल्या त्याचा विचार गप्पा वगैरे मारत आम्ही कधी कराडच्या पुढे आलो कळालंच नाही.
आणि वातावरण तर ठीकच होतं, पण मला थंडी प्रचंड वाजत होती, कारण ताप काय अंगातनं जाईना. मे बी मी घाबरली असेल. कमेंट वाचल्या मी बऱ्याच बायकांच्या की ताई तू घाबरली असेल जे झालं त्याला. पण घाबरण्यासारखं पण असं काही नव्हतं, पण काही सांगता येत नाही की काय झालं असेल ते. तर कराडच्या पुढे आम्ही थांबलो साताऱ्याच्या अलीकडे एका ठिकाणी. तर माझा मूड खूप खराब होता म्हणून माझा भाऊ मला हसवण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी जबरदस्ती मला झोक्यावर बसवलं आणि अक्षरशः मी जवळपास दोन दिवसात हसली नसेल, पण त्यांनी मला इथे हसवलं आणि खूप छान वाटलं. ॲक्च्युली तो खूप प्रयत्न करत होता की ताई तू प्लीज व्यवस्थित हो, व्यवस्थित हे कर, हस वगैरे. तर बघता बघता आम्ही सातारच्या पुढे आलो. सायंकाळ झाली होती. आम्ही दुपारी तीन वाजता निघालो होतो. अंधार पडलेला. अचानक माझी डो म्हणजे डोळा लागलेला आणि अंधार पडला. त्यानंतर आम्ही साताऱ्याच्या पुढे आलो बघता बघता आणि लक्षात आलं की खूप जास्त ताप चढला आहे. तर सचिन म्हटला की एक काम कर, जेवायला तर वेळ होणार आहे, तू गोळ्या खाऊन घे. पुन्हा गोळ्या खाल्ल्या आणि माझा भाऊ नुसताच जोक मारत होता की ताई तू आता फ्रेश हो, तेव्हा फ्रेश हो, त्याला असं वाटत होतं. ते त्याने पण म्हणजे सुट्टी काढून आलेला तिसऱ्या दिवसासाठी, पण तिसरा दिवस तर आम्ही आम्हाला काही थांबता येणार नव्हतं, कारण सचिनचा पण जॉब होता. तर बऱ्याच लोकांना वाटत असेल आम्ही का गेलेलो कोल्हापूरला, तर सचिनच्या मामाच्या मुलाची डेथ झाली होती, त्यामुळे आम्ही गेलो होतो. आणि आता आम्ही पुण्यात आहोत. रात्रीचे बरोबर दहा वाजले आणि जेवायला थांबलो आहे एका ठिकाणी. तर मी फक्त सूप पिलेला आणि थोडंसं पापड खाल्लं होतं. बाकी बाकीच्यांनी जेवण केलेलं. माझा अवतार बघून तुम्ही प्लीज हे नका करू. खूप प्रचंड प्रमाणामध्ये मला रिॲक्शन झाले होते. पोट खराब झालेलं, ताप, कणकणी. आणि बघता बघता रात्रीचे तीन वाजले होते घरी पोहोचायला. मी आल्या आल्या लगेच झोपले. रात्री साडेतीनच्या दरम्यान आम्ही नाशिकला आलो होतो. तर बरेच सगळीच जणं आम्ही दमलो होतो दिवसभरच्या प्रवासामुळे आणि दगदगीमुळे. आणि मला उठायच्या आधीच ह्यांनी पोह्यांचा प्लॅन करून ठेवला होता. तर माझ्या भावाने छान असे पोहे बनवले होते. एकीकडे दूध तापत ठेवलेलं आणि चहा पण म्हणजे झालेलाच होता. मला माहितीच नाही, हे माझ्यासाठी सरप्राईज होतं ॲक्च्युली. तर त्याला हलवायला एवढं खास येत नव्हतं, तर मी म्हटलं चला असू दे, एवढं केलंच तेच खूप झालं. किचनवरती पसारा, म्हणजे घरात आम्ही ते सगळाच पसारा सोडून एकदम एमर्जन्सीमध्ये निघालो होतो ना कोल्हापूरला, म्हणून लावलेला कुकरसुद्धा तसाच होता. ते खरकटं वगैरे काढलं मी सगळं आणि घरातलं जे काय आवरायचं पडलेलं होतं तर ते आज दिवसभरात आवरून घेणार आहे. तर हे छान असे पोहे आणि चहा रेडी आहे. हे बघा कपडे वगैरे सगळं, म्हणजे जित आम्हाला एमर्जन्सी न्यूज कळाली आणि आम्ही लगेच निघालो होतो, म्हणून तसाच पसारा होता सगळा. तर आता पोहे छान तयार झालेले आहेत आणि आता आम्ही सगळे नाश्ता करायला बसणार आहोत. तर असं हा व्हिडिओ त्या दिवशी शूट केला होता ज्या दिवशी आम्ही नाशिकला आलो होतो, बारा तारखेला, अकरा का बारा तारीख होते त्या दिवशी, एवढं लक्षात नाही आहे, रविवार दिवस होता. आणि मला नाही कळत आहे की कधीपासून, पण मी प्रयत्न नक्कीच करेल आपले लवकरात लवकर छान व्हिडिओ येण्याचे.
आता मंडळी, माझा आज व्हिडिओ येणार नाही आहे. I ideally एक दिवस गॅपने मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होते, पण आता व्हिडिओ आज तर येणार नाही आहे. उद्याच्या दिवस गॅप करून पण पुन्हा परवा येईल. खूप जास्त ताप आहे, खूप जास्त. काल मी दवाखान्यातनं जाऊन आले, कोल्हापूरला होते मी काल आणि आता मी नाशिकला आली आहे. तर तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल माझा जर्नीचा. खूप जास्त दगदग झाली आहे, खूपच प्रचंड ताप आहे. आता पण मी झोपणार आहे. पहाटे आम्ही तीन वाजता आलो आहे, खूप त्रास होतो आहे. तर घरामध्ये पसारा प्रचंड आहे, त्यामुळे सगळा पसारा तुम्ही पाहू शकताय, पूर्ण असं अस्तव्यस्त झालेलं आहे घर. पण तुमच्या सर्वांचे कमेंट्स मी दोन दिवस झाले रिप्लाय केलेले, त्यामुळे मनापासून माफी मागते. मला मोबाईल हँडल करायला सुद्धा वेळ नव्हता. वेळ नव्हता म्हणण्यापेक्षा मी कंटिन्यू झोपूनच होते, इतका त्रास होत होता. आता पण बोलायला ताकद नाही आहे, पण प्रत्येकांचे कमेंट वाचत असताना असं वाटलं की माझी जबाबदारी आहे <coughs> तुम्हा सर्व तुम्हा सर्वांना मेसेज द्यायचा आहे की माझी तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे मी व्हिडिओ नाही करणार. आणि येईल आपले छान छान व्हिडिओज, भरपूर सुंदर सुंदर कॉन्टेंट येणार आहे, कारण माझी मम्मी, माझी भाऊजाई पण येणार आहे, वैशूची गॅदरिंग वगैरे आहे त्यानिमित्ताने. तर छान छान व्हिडिओज येतील, पण आजचा व्हिडिओ येणार नाही, त्यामुळे मला प्लीज माफ करा. आणि तसे आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत जे मी जुने शूट केलेले आहेत, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, तर ते नक्की बघा. आणि thank you so much.
भाऊ माझा फक्त एक रात्रभर थांबला होता नाशिकमध्ये आणि तो लगेच जाणार होता, म्हणून मी इथे त्याच्यासाठी चिकन केलेलं आणि संध्याकाळचे साडेचार वाजले होते, त्याला आम्ही वाटी लावलं.